हा ERCPचा नेमका उद्देश काय आहे? कुठं कुठं वापरल्या जाते? प्रत्येक ठिकाणी आतड्यांच्या ट्रीटमेंटसाठी ते ERCP आपण वापरू शकत नाही. तर कुठं वापरायचं, कधी वापरायचं, त्याची गरज कधी असते, ह्याच्याबद्दल सांगू शकाल का सर?
बरोबर. सो एंडोस्कोपी आतड्यांची एक्झामिनेशन जरी म्हणालो तरी ERCP आतड्यांच्या कुठल्याही आजारांसाठी खरं फायदेशीर नाही आहे.
नाही.
ERCPचं डेव्हलप जी काही झाली हे मेनली पित्तनलिका आणि स्वादुपिंड याच्या आजारांसाठी झाली. तर सगळ्यात कॉमन जो काही उपयोग ERCPचा आहे हा जे काही आपले पित्ताशयात खडे होतात, हे जर पित्ताशयातून सटकून पित्तनलिकेमधून अडकले, मध्ये येऊन अडकले आणि त्यांनी ऑब्स्ट्रक्शन, ब्लॉकेज क्रिएट झालेलं आहे, तर ते खडे काढण्यासाठी सगळ्यात जास्त उपयोग होतो.
ओके ओके
पण पित्तनलिकेचे कुठल्याही बाकी आजारासाठी याचा उपयोग होऊ शकतो. उदाहरणार्थ कधी जर पित्तनलिकेमध्ये काही इन्फेक्शननुसार ब्लॉकेजेस क्रिएट झाले, स्ट्रिक्चर आपण म्हणतो त्याला, तर ते स्ट्रिक्चरला बायपास करण्यासाठी स्टेंट टाकून तो स्ट्रिक्चर वाढवण्यासाठी बलून टाकणं किंवा काही स्टेंट टाकून ते जागा ती मोठी करणं हे करू शकतो.
स्ट्रिक्चर म्हणूया त्याला.
कधी ऑपरेशननंतर जर बाईल लीक म्हणतो आपण एक, की तिथे काही बाकीचे ऑपरेशन असतील, पित्ताशय काढायचं आहे, लिव्हरचे काही आहे, तिथे जर बाईल लीक झालं तर त्या बाईलसाठी मार्ग जरा सुरळीत बनवण्यासाठी स्टेंट टाकायचा आहे, तर ते पित्तनलिकेमध्ये ERCPद्वारे टाकू शकतो आपण. पित्तनलिकेचे काही कॅन्सर असतील किंवा स्वादुपिंडाचा कॅन्सर आहे ज्याच्यामुळं ब्लॉकेज क्रिएट झालं आहे, जॉन्डिस क्रिएट होतो. बरेचसे ह्या पित्तनलिकेतले स्वादुपिंडाचे जे पेशंट आहेत कॅन्सरचे, त्यांच्यामध्ये पिवळेपणा हा पहिलं लक्षण असू शकतं, डोळ्यातलं पिवळेपणा. तर जॉन्डिस त्यांचं कमी करण्यासाठी, त्यांचं ट्रीटमेंट होईपर्यंत, कॅन्सरची ॲक्च्युअल ट्रीटमेंट होईपर्यंत आपण स्टेंट टाकू शकतो, पित्तनलिकेत टाकू शकतो, पित्ताशयात स्वादुपिंडात टाकू शकतो. तर ह्या स्टेंटिंग वगैरेसाठी खूप मदतशीर असं ही तपासणी आहे. तसंच काही स्वादुपिंडाचे खडे असतील, ब्लॉकेजेस आहेत, तिथे स्टेंट टाकायचं आहे. कधी पँक्रियाटायटिसमुळे कॉम्प्लिकेशन्स आहे, त्या ड्रेनेजसाठी आपण स्वादुपिंडामध्ये स्टेंट टाकू शकतो. सो हे खूप सारे जे आधी सर्जिकली आपण थोडं इन्व्हेजिव्ह प्रकारात होऊ शकत होते, हे थोडं मिनिमली इन्व्हेजिव्ह सर्जरी आपण जे म्हणतो प्रत्येक गोष्टीमध्ये, तसं मिनिमली इन्व्हेजिव्ह पद्धतीने स्वादुपिंड किंवा पित्तनलिकेचे जे आजार आहेत त्यांच्या ट्रीटमेंटला ERCP ही खूप उपयुक्त आहे.
ओके, म्हणजे ERCP हा स्वादुपिंड आणि पित्तनलिकेमध्ये होणारे ब्लॉकेज किंवा त्याच्या रिलेटेड ट्रीटमेंटसाठी आपल्याला ओके.
काही आजार खूप मदतशीर असं होतं.